अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. रोज आपण देवाला आंघोळ घालतो, आपण दररोज देवपूजा करतो, देवाला आंघोळ घालतो, पण काही नियम आहेत का, ते तुम्ही पाळतात का? तर आपल्याला देवपूजेचं फळ मिळावं यासाठी आपल्याला काही नियम आहेत, कारण संपूर्ण पूजेचं फळ आपल्याला मिळालंच पाहिजे, त्यामुळं काहीतरी नियम आहेत, ते आज नियम तुम्हाला मी सांगणार आहे. रोज काय होतं, रोज पूजा करूनही त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही किंवा काही कुठले दोष लागतात, त्यामुळं देवपूजा करूनही आपल्याला त्याचं फळ मिळतच नाही. तर काय करायचं, सर्वप्रथम आपण देवपूजा करायला घेतो ना, तर आपण अगोदर काय करतो, देव पूजतो. तर तसं नाही करायचं. देवपूजा करायच्या अगोदर आपण दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. दिवा का प्रज्वलित करायचा, कारण आपल्या आपण कुठल्याही कार्याची, शुभ कार्याची सुरुवात करताना अगोदर आपण काय करतो, अग्नीच्या ह्यानी अग्नीच्या सहाय्याने आपण तो हे करतो, स्थापन करतो. त्यामुळं देवपूजा करताना अगोदर आपण अग्नीची स्थापना करायची असते. त्यामुळं अगोदर तुम्ही दिवा लावून ठेवा आणि दिवा हा जमिनीवर खाली ठेवू नका, तो वाटीत ठेवा, कारण दिवा जर जमिनीवर ठेवला तर तो जमिनीला अर्पण केला जातो. त्यामुळं दिवा शक्यतो वाटीत ठेवा, मग नंतर देवपूजा तुम्ही करायला घ्या. तर दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर देवपूजा करताना आपण बसायला आसन घ्यायचं. काय काय लोकांचं देवघर हे खाली असतं, तर खाली बसून आपण देवपूजा करताना आपण आपलं स्वतःचं आसन, स्वच्छ असं आसन घ्या, कारण पृथ्वी हे चुंबकीय आहे. त्यामुळं काय म्हणतात, पृथ्वी सगळं आपण जेवढं हे सेवा करतो तेवढं सगळं चुंबकाने ते आकर्षून घेते. त्यामुळं आपण शक्यतो आसन घेऊनच देवपूजा करा. आणि एखाद्याचं कसं मंदिर जर व भिंतीवर असेल तर त्यांनी काय करायचं, आपण खुर्चीवर उभा राहतो ना, तर त्यांनी आपल्या पायाखाली आसन घ्यायचं आणि आसन घेऊनच आपण देवपूजा करायची, हा नियम ठेवा. तर दुसरी गोष्ट म्हणजे काय, आपण देवपूजा करतो तर देवपूजा करताना काय करतो आपण, सर्व देव काय करतो, एक खट्याच एका ताटात काढतो आणि त्या सर्वांना एक खट्याच आंघोळ करतो घालतो. तसं करायचं नाही, कारण आपण आपल्या घरामध्ये सर्व एकत्र आंघोळ करतो का, नाही ना. मग तसंच आहे, आपण सर्व देवांना एक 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 खट्याच का आंघोळ घालायची, तुम्ही तसं करू नका. कारण एक देव घ्यायचा, तो आपण ग्लास असा उलटा करायचा, त्याच्यावर ठेवायचा आणि त्याला आंघोळ घालायची. दुसरा देव घ्यायचा, तसं करायचं. मग सर्व देव एका ताटात तुम्ही मांडून घ्यायचे आणि ते पाणी आहे ना, ते तुम्ही तुळशीला घालू नका, कारण तुळस ही एक पवित्र, स्वतःच ती एक देवी आणि ते ती खूप पवित्र अशी देवी, त्यामुळं तिचं पावित्र्य आपण आंघोळ घालून असं हे करू नका. कारण ते पाणी आहे ना, आपण देवाला आंघोळ घातलेलं, ते तुम्ही तर आपल्या जा घराच्या दारापुढे जर कुंड्या तर असतातच ना प्रत्येकाच्या, तुम्ही त्या दुसऱ्या झाडाला तुम्ही टाकलं तरीही चालेल. जर तुमच्या दारासमोर कुंडी नसेल तर तुम्ही बाहेर ग-, गार्डनमध्ये जर झाड असेलच ना, त्या गार्डनच्या झाडाला नेऊन तुम्ही ते पाणी टाकू शकता. तर तुम्ही हे नियम पाळा.
तर नंतर म्हणजे काय, देवपूजा करताना आपण पाणी घेतो. तर काय काहींच्या घरी काय होतं, दोन ते दिवसांना पाणी येतं किंवा काय काहींना कसं आता उन्हाळ्यात काय होतं, एखाद्या दिवस आठ आठ दिवसांना पाणी येतं. तर आपण ते काय होतं, पाणी आपलं शिळं होतं. तर काय करायचं, आपण आंघोळ करून एक स्वतः एक स्वतंत्र अशी कळशी घ्यायची, कळशीत ते पाणी भरायचं आणि ते एका कोपऱ्यात नेऊन ज्याला कुणीही आंघोळ केल्यानंतरच त्याला आपण स्पर्श करायचा आहे. आंघोळीच्या अगोदर म्हणजे पारुशाने आपण ते पाणी कधीही घ्यायचं नाही, कारण पारुशाने आंघोळ पारुशाने आपण त्याला हात लावला तर ते पाण्याचं पावित्र्य निघून जातं. त्यामुळे आंघोळ कर आंघोळ करायची नंतरच त्या पाण्याला हात लावायचा. आणि ती देवाला आंघोळ घालताना ती पाण्यामध्ये थोडं गंगाजल टाकायचं आणि गंगाजल टाकूनच तुम्ही मग देवाला आंघोळ घालायची. तर नंतर काय, तर आपण दिवा कसा लावायचा, तर दिवा हा तुम्ही शक्यतो तुपाचाच लावा, पण तूप जर नसेल तर तुम्ही शुद्ध काय म्हणतात ते तिळाचा दिवा लावला तरीही चालेल. आणि तिळाचा जरी दिवा नसेल लावायचा तर तुम्ही साधा हा तेलाचा दिवा लावला तरीही चालेल, कारण इथं आपल्याला फक्त भाव महत्त्वाचा आहे. कारण मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं म्हणायचं नाही. देव हा कुठल्या जरी तुम्ही कुठलीही भक्ती फक्त मनातून केली तर देव हा पावतोच. त्यामुळे तुम्ही माझ्याकडे हे नाही ते नाही असं काही म्हणायचं नाही, तुम्ही फक्त मनातून भक्ती करा, देव तुम्हाला नक्कीच पावेल. तर आता देवाला आपण कसं देवीला हळदी कुंकू लावायचं, तर देवीला हळदी कुंकू लावायचं, दत्ताला अष्टगंध लावायचा, स्वामी महाराजांना पण अष्टगंध लावायचं, त्यांना ते संन्याशी इथं, त्यामुळे त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावू नका. महादेवाला इबीत लावा, बाकीच्या देवी देवता असतील त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावा. तर देवाला फुलं कशी, देवाला शिळी फुलं वाहू नका, शक्यतो रोज ता ताजी फुलं भेटतात. तर तुम्ही ताजी फुलं म्हणजे आपल्या जर गार्डनमध्ये असतील तर तुम्ही ताजी फुलं तिथून आणा आणि ती स्वच्छ अशी पाण्याने धुवा, मग तुम्ही देवाला वाहा. तर सिटीमध्ये कसं आपण आठ आठ दिवस ते फुलं फ्रीजमध्ये ठेवतो, तेच वाहतो, पण ते फुलं निकृष्ट दर्जाची झालेले असतात, कारण ते त्याच्यात काहीच राहिलेलं नसतं. कारण आपण त्याचा वास जरी वास घ्यायला बघितलं तर त्याचा वास येत नाही, परंतु ते फुलं एकदम तिसऱ्या पद्धतीमध्ये येतात. पण आता नाही भेटली तर तुम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही, म्हणून तुम्ही ती वापरली तरी चालतील, पण शक्यतो तुम्ही रोज ताजी फु फुलं व्हायचा प्रयत्न करा. आणि फुलांचा कधीही वास घेतलेली फुलं तुम्ही कधीही वाहू नका, तुटलेली सडलेली फुलं तुम्ही देवाला कधीही वाहू नका. त्यापेक्षा तुमच्याकडे फुलं नसतील तरी जमतील, परंतु अशा प्रकारची फुलं तुम्ही कधीही देवाला वाहू नका. आता तर एवढे नियम तुम्ही नक्की पाळा, कारण कसं काय काय गोष्टीला नियम असतातच, ते पाळले तर आपल्याला आपली सेवा पण होते आणि का आपल्याला कुठल्याही गोष्टीचे दोष लागत नाहीत. त्यामुळे तुम्ही हे नियम पाळले तर तुमची सेवाही पूर्ण आणि सफल होईल आणि स्वामी महाराज तुम्हाला नक्की चांगले आशीर्वाद देतील, हीच माझी स्वामी महाराजाचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.